शिवा संघटनेच्या वतीनं मी सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो आणि आपण नेहमीच अशा पद्धतीनं शिवा संघटनेला समजून घेऊन सहकार्य करत आलेला आहात. त्यामुळं सोलापूरला आल्यानंतर आपल्याशी संवाद साधणं हे माझं काम आहे. खरं तर आजचं येण्याचं प्रयोजन उद्या 19 सप्टेंबरला हुबळी या ठिकाणी अखिल भारतीय स्तरावरचं वीरशैव लिंगायत मठाधिपती आणि समाज यांचं राष्ट्रीय अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये प्रमुख पाहुणा म्हणून जायचं असल्यामुळं जाताना आज सोलापूरमधून दुपारी 1 वाजता निघायचं आहे आणि निघण्याच्या अगोदर आपल्याशी संवाद साधतो आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की शिवा संघटना 28 जानेवारी 1996 पासून म्हणजे मागच्या 30 वर्षापासून महाराष्ट्रासह देशातल्या वीरशैव लिंगायत समाजाच्या विविध प्रश्नावर न्याय मिळवून देण्यासाठी काम करते आहे. अनेक रचनात्मक कामं शिवा संघटनेने 30 वर्षामध्ये केलेले आहेत. त्यामध्ये काही मोजकी उदाहरणं जर आपल्याला सांगायची असतील तर प्रामुख्यानं महात्मा बसवेश्वरांच्या विचाराला न्याय देण्याचं काम, शासनाच्या पटलावर आणण्याचं काम प्रामुख्यानं शिवा संघटनेने केलेलं आहे. त्याचं महत्त्वाचं उदाहरण जर द्यायचं असेल तर देशामध्ये महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती ही शिवा संघटनेमुळं 26 एप्रिल 2001ला महाराष्ट्रामध्ये सुरुवात झाली आणि त्यानंतर आमचा महाराष्ट्राचा शासन निर्णय घेऊन महात्मा बसवेश्वरांची शासकीय जयंती त्यांची जन्मभूमी असलेल्या कर्नाटक राज्यामध्ये 2002 पासून सुरुवात झाली. त्यानंतर आंध्र प्रदेशामध्ये 2003 पासून शासकीय जयंती सुरुवात झाली आणि त्यानंतर 2016ला तेलंगणा राज्य वेगळं झालं. त्या तेलंगणा राज्यामध्ये 2016 पासून शासकीय जयंती सुरुवात झाली. एवढंच नाही, या देशाच्या संसद भवनामध्ये महात्मा बसवेश्वरांचा अश्वारूढ पुतळा बसवण्याची मागणी ही शिवा संघटनेने केलेली आहे. दिल्लीमध्ये काही शिवा संघटना नव्हती, पण तात्विक मुद्द्यावरती मागणी करताना आम्ही तेव्हाच्या सरकारला पटवून दिलं की जगातल्या संसदीय लोकशाहीचे निर्माते हे क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर आहेत आणि म्हणून भारताच्या संसद भवनामध्ये महात्मा बसवेश्वरांचा पुतळा बसणं आवश्यक आहे.